बंजारा समाजाच्या मोर्चानंतर आता आदिवासी समाजाने आरक्षण बचाव मोर्चा काढला आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या किनवट येथे. आपण पाहू शकतो की आदिवासी समाजाचा हा भव्य मोर्चा आहे. या मोर्चात लाखो आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. बंजारा समाजाने काही दिवसापूर्वी किनवटमध्ये हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण, ST प्रवर्गात आरक्षण द्या अशी या मागणीसाठी किनवटमध्ये मोर्चा काढला होता. आता त्याला प्रति मोर्चा म्हणून आदिवासी बांधवाने देखील आरक्षण बचाव मोर्चा याच किनवटमध्ये काढलेला आहे. मोर्चाला सुरुवात झालेली आहे. मोर्चा आदिवासी बांधव या मोर्चात सहभागी झालेले आहेत. ओमराजे मैदानापासून हा मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि SDM कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात येत आहे आणि या मोर्चाचा समारोप SDM कार्यालयाच्या समोर होणार आहे. आणि एकंदरीत पाहिलं तर राज्यभरात आरक्षणासाठी मोर्चे निघत आहेत, आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चे निघत आहेत, तर दुसरीकडे आता आरक्षण बचाव या मागणीसाठी देखील आता मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांचे मोर्चे निघताना दिसत आहेत. सरकार आता या मोर्चा आणि त्यानंतर सर्व समाजाला कशा पद्धतीने न्याय देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. संजय सूर्यवंशी, साम TV news, Kinwat, Nanded.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.